आणि कपिल देव चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
रामकृष्ण हरी. आम्ही घरी पोचलेलो आहोत. गणपती बाप्पा मोरया.
श्री गणेशाय नमः. ओम गणगणपते नमः. गजानन महाराज की जय. मसानदेवी माते की जय.
आमची वारी पूर्ण झाली. रामकृष्ण हरी माऊली.
गणपती बाप्पा
मोरया. आई मसानदेवी माते की जय. आज आम्ही आपली वारी पूर्ण झाली आणि आम्ही आता मसानदेवीच्या मंदिरामध्ये आहे आणि आजचा नाश्ता आपला श्री तुषार पारेकर आणि त्यांची फॅमिली पूर्ण नाश्ता घेऊन आलेले आहेत. माऊलीच्या चरणी आपला नाश्ता नैवेद्य देऊन आपल्या सर्व वारकरी मंडळाला नाश्ता देत आहे.
हाय वारी, हाय, जय.
तुषार पारेकर अँड फॅमिली आपल्याला नाश्ता घेऊन आलेले आहे. आम्ही आत्ताच बसमधून उतरलो आणि मसानदेवीच्या मंदिरामध्ये विश्रांती करायसाठी थांबलेलो आहे आणि नाश्ता देत आहे आपली वारी सर्व वारकरी मंडळाला. रामकृष्ण हरी. आज आम्ही आमचा आज 19वा दिवस आणि आम्ही आज पूर्ण नाईट म्हणजे वेसावाच्या नाक्यावर आमची मसानदेवी आहे, त्या मंदिरामध्ये आम्ही आज पूर्ण नाईट करणार आहे. आज माऊलीच्या चरणी आम्ही सर्व विश्रांती करणार आहे. रामकृष्ण हरी माऊली. आणि आपला नाश्ता हा श्री तुषार पारेकर आणि त्यांची फॅमिलीने दिल्याबद्दल धन्यवाद.
बस बस.
महार विठ्ठल
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम
की जय, महाराज की जय, महाराज की जय, माते की जय, माते की जय, की जय, की जय,
हिंगळादेवी मसान देवी जीवदानी महाराज, देव महाराज, गोपाल कृष्ण महाराज,
की जय, माते की जय.
रुक्मिणी गणपती बाप्पा.
मोरया.
मला किती सांगू लय मजा करता, नाचता बिचता, जेवण लागले म्हणे. कसे पोचलो आम्हाला समजलं नाही.
विजय वारकरी मंडळ नाश्ता करत आहे मसानदेवी मंदिरामध्ये. रामकृष्ण हरी. वारी रामकृष्ण हरी.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आई हिंगला देवी माते की, आई मसान देवी माते की, आई रंभा देवी माते की, आई जीवदानी माते की जय. आई हरवा देवी माते की जय. आई रुक्मिणी माते की जय. आई एकवीरा माते की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. शिन्या महादेव महाराज की जय. वेताल देव महाराज की जय. गणपती बाप्पा जय. जय राम कृष्ण हरी, जय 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 जय राम. रूपाची गोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत रूपाची गोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत रूपाची गोडी म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठल विठ्ठल गेला वरडी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा.
प्रगटला असा विटेवर, कसा प्रगटला असा विटेवर.
कसा प्रगटला असा विटेवर, कसा प्रगटला असा विटेवर.
उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर. दिंडी चालली वाजे टाळ मृदुंग, विठोबाच्या झेंड्याचा भगवा तरंग, विठोबाच्या झेंड्याचा भगवा तरंग. विठू माझा रे गोपाला, संगे गोपालांचा मेळा, संगे गोपालांचा मेळा, विठू माझा.
पंढरी जाऊ जीवाच्या जीवलगा पाहू, चला हो पंढरी जाऊ जीवाच्या जीवलगा पाहू. रामदेवाच्या विठ्ठल विठ्ठल विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा,
विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा,
विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा,
विठोबा रखुमाई विठोबा, विठोबा रखुमाई विठोबा.
आनंदे नाचू वालवंती, आनंदे नाचू वालवंती,
आनंदे नाचू वाळवंटी, आनंदे नाचू.
मी निघालो तुम्ही येता का, माझ्या माऊलीला भेटाया तुम्ही येता का? मी निघालो तुम्ही येता का, माझ्या माऊलीला भेटाया तुम्ही येता का? दिंडी निघाली आज बघा कशी वेसावती, पालख्या निघाल्या आज आषाढी वारीला. हो दिंडी निघाली आज बघा कशी वेसावती, पालख्या निघाल्या आज आषाढी वारीला. हो दिंडी निघाली आज बघा कशी वेसावती. आनंदी आनंद ताल मृदुंगा संगे सारे भजने नंद, नाचणे गाणे अवघे आनंदी आनंद.
ताल मृदुंगा संगे सारे भजनी रंग निघालो तुम्ही येता का माझ्या माऊलीला भेटाया तुम्ही येता का मी निघालो तुम्ही येता का माझ्या माऊलीला भेटाया तुम्ही येता का. मस्तकी गजर पनसार पंचपान रे पनलीन आता वाहीन पांडुरंगाला देखिला कलश गोविला तुळस खाली चंद्रभागेची जर कधी दिसे पंढरी त्याच मंदिरी माऊली माझी मुखदर्शन व्हावे आता तू सकल जगाचा दाता हे खुशीत जा माऊली तुझ्या पायरी ठेवितो माता. माऊली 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 माऊली.
त्यांना आज 25 वर्ष पूर्ण झाले वारीला. त्याचबरोबर मसानदेवी सुद्धा वारी करतात, त्यांना सुद्धा त्यांचे सुद्धा आभार. सर्वप्रथम मी पराग भावेजींचा मी आभार मानतो की सालाबादाप्रमाणे आम्हा वारकरींना भोजनाचा लाभ देतात, त्यांचा आणि त्यांच्या परिवाराचा खूप खूप आभार. त्यानंतर मी प्रदीप टपकेजींना दोन शब्द बोलण्याची विनंती करीन. प्रदीप टपकेजी.
रामकृष्ण हरी. पंढरीनाथ महाराज की. आज खरोखर आनंदाचा दिवस आहे की 25 वर्ष पूर्ण होत आहेत पायी वारीला आपल्या गावामधलं निघते, जी शिवगल्लीपासून तेरेगल्लीपासून संपूर्ण याच्यामध्ये टीम तुम्ही सहभागी करून घेता. याच्यामध्ये लहान थोर गरीब श्रीमंत असा भेदभाव जो आहे तो आपण करत नाही आणि सगळ्यांना घेऊन जात असता. आणि आतापर्यंतचा आपला इतिहास आहे की चांगल्या प्रकारे वारी आपल्या वेसाव्याची ही आपण घेऊन जात असतात. आणि ही दरवर्षीप्रमाणे आज परागजी भावे त्यांच्या पत्नी शर्मिलाजी भावे त्यांचे पुत्र अक्षय आणि त्यांच्या वागदत्त वधू होणाऱ्या त्या पण आज उपस्थित झालेल्या आहे. संपूर्ण फॅमिली जी आहे भावे कुटुंबाच्या त्यांच्या मातोश्री इंदिराबाई जी आई ह्या पण आलेल्या आहेत. आणि ह्या दरवर्षीप्रमाणे सालाबादाप्रमाणे आज आपल्याला सहभोजनाचा एक आनंद देत आहेत. पण निश्चित ते सांगतात की तुमच्यामुळे आम्हाला एक चांगला क्षण जगायला मिळतोय की तुम्ही चालत जाता आणि तुमची सेवा करण्याची संधी आम्हाला मिळते. म्हणजे एक प्रकारे विठ्ठलाचीच पूजा आमच्या हातून होत असते आणि त्याप्रमाणे त्यांच्या बोटीचं नाव पण देखील विठ्ठलच आहे. त्यामुळे मी एक आपण सर्वजण जमतात, तुम्हाला भोजनाचा आस्वाद देतो, त्याच्याबरोबर आम्ही मित्र परिवाराला सुद्धा एक आस्वादाचा क्षण त्यांच्यामुळे आम्हाला अनुभवायला मिळतोय. आणि खरोखरच तुमचे जेवढे आम्ही कौतुक करावं, आभार मानावे, तेवढे थोडं कमीच आहेत. कारण ही जी थोवी जी आहे visaava गावची तुम्ही अनेक वर्ष सांभाळली आहे आणि यासाठी आम्ही विठ्ठलाकडे प्रार्थना करू की देवा यांना अशा तऱ्हेचं चांगलं सुख, चांगलं धन संपत्ती आरोग्य द्यावे आणि त्यांच्या ज्या मनोकामना आहेत, ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्या. या वेसाव्याचं नाव, या कोळी समाजाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दुमदुमलं पाहिजे, अशा तऱ्हेची आम्ही एक अपेक्षा करतो. आणि शेवटी एवढंच सांगेन की तुम्ही म्हणता की विठ्ठलाला सांगता तुम्ही, विठ्ठला एकच दैवत महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये आहे की ज्या दैवताला आई म्हणून संबोधलं जातं, माऊली म्हणून संबोधलं जातं. आणि मगाशी आपण सांगितलं खरोखर उत्कृष्ट आहे की माऊली मी निघालो, तुम्ही येता का माझ्या मला भेटायला, मी निघालो माझ्या बरोबर माझ्या माऊलीला भेटायला तुम्ही येता का, हा जो तुम्ही अभंग गायला तो खरोखर आमच्या हृदयाला भिडला आहे. आणि कारण ही माऊली आहे, सर्व भक्तांचं रक्षण करणार आहे, त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होणार आहे. आणि आपण ही जी दिंडी पताका जी वेसाव्याची जी आहे ती इतके वर्ष आपण चालवली आहे. मी पुन्हा एकदा तिथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर लोक जे आहेत, त्याचप्रमाणे तेरेकर मसानदेवीचे आमचे अध्यक्ष संदेश शिपे, त्याचबरोबर आमचे visaava मच्छीमारचे माजी अध्यक्ष जयेंद्र लडगे, आताचे उपाध्यक्ष नारायण कोळी, माजी अध्यक्ष राजू काळे, शाखा मंडळाचे उपाध्यक्ष रणजित काळे आणि संपूर्ण जी मंडळी जी आहे, महिला मंडळी फार मोठ्या संख्येने आहेत. या कार्यक्रमाला नेहमी अगदी सालाबादाप्रमाणे उपस्थित राहतो आणि पराग आम्हाला नेहमी अगत्याने त्या कार्यक्रमाला बोलत असतो आणि ही संधी आम्ही सोडत नाही. कशा पद्धतीने आम्ही काही असलो तरी आम्ही येतोच येतो, कारण काय त्याच्यामध्ये परागचं प्रेम आहेच, पण तुमच्या वारकऱ्यांच्या बरोबर आम्हाला दोन घास खाण्याची संधी मिळते, हीच आमच्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि पुन्हा एकदा म्हणतो की आपण आम्हाला सहकार्य, आपण जे आपण देवाची भक्ती केली, एक आशीर्वादाचा क्षण परागच्या कुटुंबाला पण आपण द्यावा, एवढीच मी आपल्याला विनंती करतो. आणि आपण सर्व उपस्थित झाल्याबद्दल मी पुन्हा सर्वांचे आभार मानतोय आणि पुन्हा एकदा म्हणतो, राम कृष्ण हरी, हरी.
रामकृष्ण हरी.
सर्वप्रथम मी पराग भवे यांना आभार व्यक्त करतो की दरवर्षी हे पायी जाणाऱ्या लोकांना हे जे आज भोग देतात त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद करतो. व हरिविजय हे जे 25 वर्ष कायमस्वरूपी पदयात्रा केल्याबद्दल त्यांनाही हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
स्तुती करेल तेवढा कमी आहे की वारकरी ज्यांना तुम्ही जे जेवण देता तर खरोखरच तुमचे आभार. त्याचे दोन शब्द भगिनी.
रामकृष्ण हरी. खरोखर मी सर्व वारकऱ्यांचे मनापासून आभार मानतो की अशी सेवा मला शेवटपर्यंत करण्याची संधी द्या, हीच मी शिवचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या प्रेमापोटी सर्व पाहुणे मंडळी इथे येतात, त्यांचे बी मी आभार मानतो. सर्व वारकऱ्यांचे तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठी राहो, कुटुंबाच्या लागो. तुमच्या आशीर्वादाच्या रूपाने आम्हाला एक चांगली मुलगी सुनबाई भेटलेली आहे. हाच मोठा माऊलीचा आशीर्वाद आहे. खरोखर तेवढं बोलायचं तेवढं कमीच आहे. असेच प्रेम तुमचं राहू दे. आणि शेवटपर्यंत जेवढे जेवढे वर्ष मी पायी चालत जाणार तेवढे वर्ष मला तुमच्या प्रसादाचं हे करायला भेटेल, हीच मी तुमच्याकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.
मास्तर आणि सुभाष शिपे यांची सुद्धा 35वी वारी आहे. मी प्रल्हाद पिंगलेजींना दोन शब्द, कारण का 25वी तुम्ही वारी आणि जे तुम्ही अभंग म्हणाले चला हो निघालो. पराग भवेजी यांचे धन्यवाद, सर्व भावे कुटुंबियांचा धन्यवाद. आणि जेवणाचा आस्वादासाठी माऊली तर करा.
श्री हरिबा पुंडलिका वरदे
हरे विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. आई हिंगळा देवी माते की जय. आई मसान देवी माते की जय. आई जीवदानी माते की जय. आई रुक्मिणी माते की जय. आई एकवीरा माते की जय. बेतालदेव महाराज की जय. खंडेराय महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. बजरंग बली की जय. पूज्य माता पिता बोल सब संतन की जय.
की जय.
आणि कपिल देव चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.